माझी मेहंदी दाखवा.
हिची मेहंदी बघा. या बॉटल्स घेतल्यात पाण्याच्या. भांडी घासायची आहेत का तुला? भांडी घासायची तुला? <laughs> आत्ताच ज्वेलरी वगैरे घेतले. आता घरी गेलो बघू कशी आहे, चांगली आहे काय त्यात. हॉल आहे असा, हॉल नाही म्हणताय ना, हे जागा आहे आणि आपलं डेकोरेशन वगैरे केलं असं. तर आपली अशी तयारी झालेली आहे. सगळे पाहुणे वगैरे आलेले आहेत इकडे, सगळे हॉलवर पोचलेत. हॉल नाही म्हणताय ना, म्हणजे लोकेशनवर पोचलेत. तर बघू कसं काय होतंय. मी कोणाला तरी मोबाईल देतो, आमचं ब्लॉग काढा. तर आपली <laughs> मॉम टू बी रेडी झाले. ओय, हळूहळू चला चला. तर आता इथे सायलीचं फोटोशूट चालू आहे. Eyes close.
नवखीचा हुल इवलं पाऊल, नवखीचा हुल.
हे चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, हे चाऊ आणि.
वलुशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला उमलून आले आईचे तेज, उमलून आले.
ओट भरण्याची सुरुवात रीतीप्रमाणेच माझ्या सासूबाई म्हणजेच मम्मींनी ओटी भरली. माझी पहिली ओटी आमच्याकडे सासूबाईच भरतात. त्यानंतर आहेत ह्या मोठ्या जाऊबाई म्हणजेच आमच्या मोठ्या वहिनी, त्यांनी माझी फळं देऊन ओटी भरली. ह्या सगळ्यात तुम्ही बघत असाल की चिवला जशी दररोज काकी लागते तशी आजही तिला काकीच लागत होती. तिची लुडबुड पाळण्याभोवती तर चालूच होती आणि प्लस मम्मी जेव्हा ओटी भरत होती तिची तेव्हा तांदळातही तिची लुडबुड चालू होती. त्यानंतर मग माझ्या मम्मीने माहेरची ओटी माझी भरली आणि मग काय सगळे कार्यक्रमाला आलेल्या बायकांनी रांगच लावली होती. मग एक एक करून सगळ्यांनी माझी ओटी भरायला सुरुवात केली होती. या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमामुळे बरेच नातेवाईक लांबून पाऊस असताना सुद्धा आले होते. त्यानंतर मग आमचा बर्फी की पेढा हा कार्यक्रम चालू झाला होता. त्यात मग हे म्हणाले होते की ऑलवेज राईट म्हणून राईट वाटी उचलून त्यात आम्हाला जिलेबी भेटली होती. त्यानंतर आम्ही एकमेकांना मग ती जिलेबी चारली आणि मग काय कार्यक्रमाची शेवट म्हणजेच फोटो सेशन आमचं चालू झालं होतं फॅमिलीसोबत. आणि मग आता घरी जायची वेळ आली होती. ही आहे माझी मोठी मावशी. मग तिने मला घरात घेताना आमच्यावरनं ते काय बोलतात भाकरीचा तुकडा वगैरे नजर काढतात ते केलं आणि मग मला घरात घ्यायला आमच्या दोघांना घरात यायला सांगितलं.
तर फ्रेंड्स, आपला कार्यक्रम सगळा झालेला आहे. आता बिर्याणी खायला आलो होतो. अय मिंचूने उडी टाकली आमच्या. अरे अड्या, बिर्याणी. मी सकाळपासून काही जेवलो नव्हतो, भरपूर भूक लागलेली. जेवण वगैरे घेतलं. आता मम्मी पप्पा जेवतील जरा याने. आपण घरी जाऊया, चेंज वगैरे करू आणि परत जायचं आहे सायलीकडे. आई हे करणार आहे, नजर वगैरे काढणार आहे, तर तिकडे जातो आणि परत घरी येऊन झोपतो. तर फ्रेंड्स, असा गेला आपला डोहाळ जेवणाचा दिवस. तर त्या डोहाळ जेवणात आपण जिलेबी जरी उचलली असली, राधा जरी आपण सिलेक्ट केली असली, आपले जे येईल ते आपलंच असेल. आम्हाला त्याचं काही म्हणजे असं कौतुक नसेल की बाबा कौतुक म्हणजे लाईक आम्हाला त्याचं हेच नसेल, दुःख नाही आहे की बाबा आम्हाला हे झालं म्हणून आम्हाला ह्याचं दुःख आहे, ते झालं म्हणून त्याचं दुःख आहे.
दुःख नाहीये.
हा ये ना,
म्हणजे लाईक आम्हाला असं कुठल्या गोष्टीचं दुःख नाहीये, आम्हाला काहीही चालणार आहे. मुलगी झाली तरी ती आमचीच आहे आणि मुलगा झाला तरी आमचाच आहे.
मुलगा झाला तरी आमचाच आहे,
म्हणजे माझं तरी पर्सनली असं म्हणणं आहे की मुलगा झाला तर तो ह्यांचं नशीब बदलायला येईल आणि मुलगी झाली तर ह्यांचं पूर्ण आयुष्य बदलायला येईल, असंच आहे. त्यामुळे येणार आहेत ते दोघं जण आमचा काही ना काहीतरी फायदाच करायला येणार आहे.
आमचं काय.
आणि कुठल्याही आई वडिलांना पहिलं मूल हे स्पेशली, मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो, ते म्हणजे स्पेशल असतंच, आहे की नाही? कारण त्या मुलामुळे आज आम्ही आई आणि मी आई आणि ते वडील होणार आहेत.
हो,
त्यामुळे आमचं असं काय नाही, आम्हाला जेव्हा जिलेबी दिसली तेव्हा सुद्धा आम्ही तितकेच खुश होतो. सगळे ओरडायला लागले होते की अरे जिलेबी निघाली जिलेबी, म्हणजे असतात एक्सपेक्टेशन, कारण आहे थोडं आमच्या सासरी कोणाकडे.
जसे अर्धे, हा जसे नाही तसे अर्धे, तसे अर्धे पण खुशच झाले होते, असं काय नाही, फक्त अर्धे जण.
हां हां, म्हणजे काही जणांचे एक्सपेक्टेशन आहे की मला मुलगा व्हावा, काही जणांचे आहे की मला मुलगी व्हावी, पण ठीक आहे.
आणि एवढं सगळं होऊन सुद्धा येऊन येऊन हिच्या कानात एवढंच बोलत होते.
हा, सगळे येऊन बोलत होते तू काही उचल, होणार तर तुला मुलगा आहे.
<laughs>
पण मी बोलली की मला काहीही चालणार आहे, काहीही. मुलगी झाली तर बापाची लाडकी, मुलगा झाला तर आईचा लाडका, ऑब्व्हियसली. त्यामुळे आम्हाला काहीच काहीच थोडं पण दुःख नव्हतं ना हो.
हो, काहीच दुःख नव्हतं.
आणि जेव्हा मी जिलेबी उचलली तेव्हा माझ्या सगळ्यात पहिला मामाचं मोठ्या एकच वाक्य होतं की पहिली भेटी धनाची पेटी. त्यामुळे ठीक आहे, जे होईल ते माझं आहे, है की नाही?
हो, आपलंय.
हो, आपलं, सॉरी, आमचं आहे.
<laughs> तर
<laughs> कारण आमचं आहे लव्ह मॅरेज, त्यात आम्ही 14 वर्ष रिलेशनमध्ये राहून 15व्या वर्षी आम्ही लग्न केलंय. त्यामुळे ह्या सगळ्याचा जो प्रवास आहे तो आज ह्या एका वर्षात आणि आता 2 महिन्यात पूर्ण होणार आहे, है की नाही?
हो
त्यामुळे आमच्यासाठी हे स्पेशल खूप मुमेंट आहे. तर ठीक आहे, होपचं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, चक्रधर स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आमचं येणारं बाळ एकदम व्यवस्थित आणि चांगलं असू द्या, एवढाच आशीर्वाद द्या.
हो, तर असा आपण पूर्ण जो काय बोलतात त्याला कार्यक्रम पार पाडला.
आणि हो, मला अजूनही बोलायचंय, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी की मला आमचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम ठरला होता ना, तेव्हा थोडंसं प्रॉब्लेम चालू होते फायनान्शियली वगैरे चालू होते, है की नाही हो?
हो,
म्हणजे माझा दवाखाना, आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की माझं कॉम्प्लिकेशन थोडे ना थोडे चालू असतातच. तर त्या सगळ्यामध्ये थोडंसं असं वाटलेलं की डोहाळे जेवण मी इतक्या चांगल्या पद्धतीने करू शकेन की नाही. पण मी म्हणेन की जसं माझ्या वडिलांनी लग्नामध्ये माझी सगळी हौस पूर्ण केली, सगळी, तशी एक नवरा म्हणून आणि एक वडील म्हणून ह्यांनी सुद्धा डोहाळे जेवणाला माझी सगळी हौस पूर्ण केली. म्हणजे लिटरली माझं असं झालेलं की मला मेहंदी काढायची होती, तर मी ह्यांना बोलली होती माझी फ्रेंड आहे ती माझी मेहंदी काढेल, मला चालेल. तर हे मला म्हटले की नाही, तुला जर चांगली मेहंदी काढायची आणि तुला जर व्यवस्थित काढायची तर तू बाहेरूनच ऑर्डर करून बोलव. तर त्यांनी मला तिथेही अडवलं नाही. मी ज्वेलरीसाठी त्यांना बोलली मला ही घ्यायची तर हां ही घे, तुला ही साडी घ्यायची हां तुला ही साडी घे. म्हणजे लिटरली वडिलांनी जे लग्नात केलं तेच रिप्लेसमेंट म्हणजे नवऱ्याने एक वडील होताना केलं. एका वडिलाने मुलगी पाठवताना जबाबदारी पार पडली, एका वडिलांनी एका मुलाने एक वडील होताना त्याची जबाबदारी पार पडली. तर ह्याचं मला त्या दिवशी खरंच खूप इमोशनल झाली होती मी, है ना. आणि मी रडली सुद्धा होती की मी यांना thanks पण बोलली होती की तुम्ही, मला वाटलेलं की माझं ओटभरण साधं होईल पण तेही इतकं छान झालं.
हो.
तर thank you परत एकदा ह्यांना.
<laughs> तर पहिलं आपलं ठरलेलं की ह्या घरात, आपल्या एवढ्याशा घरात ओटभरण ठेवायचं होतं.
हो, ओटभरण करायचं.
पण तिच्या पण एक्सपेक्टेशन्स आहेत तिच्या, म्हणजे आता ऑब्वियस आहे ती पण पहिल्यांदाच होणार आहे आणि हे ह्या गोष्टी सारख्या सारख्या घडत नाहीत, म्हणून काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे होतं, म्हणून आपण केला थोडाफार का होईना प्रयत्न तर केलाच.
हे मला नेहमी म्हणायचे तू काळजी करू नकोस, तू काळजी करू नकोस सायली, तू माझ्यावर सोड, जे काय करेल ते मी करेल. आणि एका आठवड्यात ह्यांनी जे साधं होतं त्याचं जे ग्रँड करून ठेवलं, म्हणजे मला ओट भरण्याच्या दिवशी लिटरली तो सगळे जे लोक आले होते, सगळा कार्यक्रम जो छानसा पार पडत होता, ते मला स्वतःला बघून खूप जास्त इमोशनल होत होतं की ठीक आहे ते बोलले आणि त्यांनी करून दाखवलं.
तर फ्रेंड्स, मी आईकडनं पण जाऊन आलो आहे, सायलीच्या आजीकडनं. मस्त आईने आपली नजर वगैरे काढली, तिची पण उतरवले नजर, आणि कार्यक्रम आपला चांगला झालाच आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. I think, म्हणजे मी शुअर ना, I think 2 पार्टमध्ये मी टाकेल, कारण की व्हिडिओज भरपूर काढले, भरपूर मोठा आपलं हे झालं आहे कार्यक्रम, म्हणजे भरपूर मोठा लाईक म्हणजे व्हिडिओ भरपूर झाले. तर सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, तर सकाळपासून काय खाल्लं नव्हतं आणि बिर्याणी खाल्ल्यानंतर थोडं पोटात गॅस झाला आहे, त्यासाठी सोडा मागवला म्हणजे आणला आपण. तर आता सोडा वगैरे पितो. मिंचू या आपला झोपला इथे, झोपेल आता, मस्त खाऊन पिऊन आलो. माझी सोनी ची ताई होणार आहे, ताई, मोठी ताई होणार. तर आता मस्त सगळं आपला कार्यक्रम झालेला आहे. पहिले तर सगळ्यांसाठी धन्यवाद, ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले, त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि असंच सपोर्ट करत राहा, असंच आमच्यासोबत राहा. आणि संपूया आता हा ब्लॉग आपण इथेच. भरपूर दम लागला मला, म्हणजे खूप इकडून तिकडून सकाळपासून पळून पळून खूप हे झालं, हैराण झालं भरपूर, एकटाच भरपूर ठिकाणी होतो. आज सायली नाही आपल्या घरी, आज एकटेच आहे, एकटे नाही आपण, आपल्यासोबत मिंचू आहे, आपण दोघं आहे. आज आम्ही दोघंच आहे घरात झोपायला. मस्त सगळं आपलं झालेलं आहे. तर हा ब्लॉग आपण इथेच संपूया. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.